नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अपूर्णांकामधील अतिशय महत्त्वाचा प्रश्न वारंवार परीक्षेत विचारला जातो. या प्रश्नाला अगोदर आपण समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण थोडक्यात ट्रिक्स पद्धतीने या प्रश्नाला कसं सोडवता येतं ते पाहणार आहोत. पहा, सुरुवातीला दिलेला आहे तीन छेद सातमध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल. तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तीन छेद सातमध्ये तीन छेद सातमध्ये मध्ये तीन छेद सात तीन छेद सात किती वेळा मिळवल्यास गुणिले एक्स करावं लागेल, गुणिले एक्स बरोबर उत्तर तीन येईल. तर हे आपल्याला समीकरण सोडवावे लागेल. पहा, आता या ठिकाणी तीन छेद सात अधिक तीन छेद सात गुणिले एक्स बरोबर तीन. आता पाया समान आहे त्यामुळे आपण काय करणार आहे, तीन अधिक तीन गुणिले एक्स किती होईल, तीन एक्स, आणि छेदामध्ये पाया समान आहे त्यामुळे एकदाच लिहायचं आहे, बरोबर तीन. आता हे भागाकारामध्ये सात आहेत, तिकडे उजवीकडे गुणाकारामध्ये जातील, तीन गुणिले सात, इथे काय उरलं तीन अधिक तीन एक्स. आता यांचा गुणाकार काय येतो, तीन गुणिले सात, यांचा गुणाकार सात त्रिक एकवीस. आता हे अधिक तीन आहेत ते उजवीकडे वजा होतील, इथे काय उरलं तीन एक्स. आता पहा, एकवीसमधून तीन गेले, किती उरले, तीन गेल्यानंतर अठरा, किती उरले अठरा, आणि हे किती आहेत तीन एक्स. आता अठराला आपल्याला काय करायचं आहे, तीन इकडे भाग द्यायचा आहे, हे गुणाकारात आहेत ते उजवीकडे आल्यानंतर भागाकारामध्ये येतील. ठीक आहे, आता एक्सची किंमत निघून जाईल आपल्याला, तीन एक तीन, तीन सहा अठरा, एक्स बरोबर किती आले, एक्स बरोबर सहा. तर अशा पद्धतीने आपल्याला किती वेळा मिळवल्या मिळवल्यास उत्तर तीन येईल, तर सहा वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल. तर अशा पद्धतीने आपण एक्स मानून हा प्रश्न सोडवू शकतो. पण या परी या प्रश्नाला परीक्षेमध्ये काही सेकंदात कसं सोडवायचं ते आपण पाहूयात. पहा, आता तीन छेद सातमध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल, तर हा प्रश्न आपण ट्रिक्स पद्धतीने सोडवूयात. बेरजेचं उत्तर किती दिलेलं आहे तीन, ते अगोदर लिहून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे अंश घ्यायचा आहे, अंश समान आहे, अंश समान आहे, किती आहे अंश, तर तीनच आहे, अंशसुद्धा काय आहे तीन आहे, गुणिले छेद वजा एक करायचं आपल्याला. छेद किती आहे तर छेद सात आहे, सात घ्यायचं आहे आणि वजा एक करायचं आहे. आता आपण तीनने तीनला भाग देऊ शकतो, तीन एक तीन, सात गुणिले एक करा, सात गुणिले एक सात येईल, वजा एक बरोबर सहा. तर किती वेळा मिळवावं लागेल आपल्याला, सहा वेळा मिळवावे लागेल. अतिशय सोप्या पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. पाहूयात असाच एक प्रश्न.
दोन छेद पाचमध्ये दोन छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? तर दोन छेद पाचमध्ये दोन छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? तर अगोदर सोडवला प्रश्न त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. उत्तर किती आहे? चार. छेदामध्ये काय लिहायचं? तर अंश. छेदामध्ये काय घ्यायचं? अंश. अंश किती आहे? दोन गुणिले छेद वजा एक. छेद किती आहे? पाच. पाच वजा एक. आता हे फक्त सोडवायचं आपल्याला. बे एक बे, बे दुनी चार, पाच गुणिले दोन राहिलेलं आहे. पाच गुणिले दोन किती होणार? पाच गुणिले दोन दहा, दहा वजा एक बरोबर नऊ. किती वेळा मिळवणार? तर नऊ वेळा, बरोबर. किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? तर नऊ वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा एक प्रश्न घेऊयात आपण. चार छेद अकरामध्ये चार छेद अकरा किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? तर सुरुवातीला आपण काय घेतो? तर उत्तर घेतो. काय घेतो? उत्तर, बेरजेचे उत्तर. छेदामध्ये काय घ्यायचं? अंश. छेदामध्ये अंश गुणिले छेद वजा एक गुणिले छेद वजा एक. उत्तर किती आहे? चार. उत्तर आहे चार. छेदामध्ये अंश किती घ्यायचा? चारच आहे अंश गुणिले छेद आहे अकरा वजा एक. चार एक चार, अकरा गुणिले एक अकरा, अकरा वजा एक बरोबर किती येईल? अकरा वजा एक दहा. तर किती वेळा मिळवावे लागेल आपल्याला? दहा वेळा मिळवावे लागेल. अशा पद्धतीने चार छेद अकरामध्ये चार छेद अकरा किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? तर दहा वेळा मिळवल्यास. पंच्याऐंशी छेद एकशे दोनमध्ये पंच्याऐंशी छेद एकशे दोन किती वेळा मिळवल्यास उत्तर दहा येईल? उत्तर किती दिलेलं आहे अगोदर? दहा. त्या अगोदर लिहून घ्यायचं आहे. उत्तर दहा दिलेलं आहे. अंश किती आहे? पंच्याऐंशी गुणिले छेद किती आहे? एकशे दोन वजा एक. तर हे सोडवून घेऊयात आपण. सतरा पाचा पंच्याऐंशी, सत्रीसक एकशे दोन. पुन्हा या ठिकाणी पाचने भाग जाईल. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, साही दोन्ही किती झाले? बारा. साही दोन्ही बारा वजा एक बरोबर अकरा वेळा. किती? अकरा वेळा मिळवावे लागेल. तर अशा पद्धतीने आपण दररोज नवीन नवीन ट्रिक्स सोप्या पद्धतीने देत असतो. अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.